श्री ज्ञानदेव तुकाराम श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय. गोपाल श्री कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रोहिदास भगवान की जय. सब संतन की जय. तर आपली जी मालिका आहे, आपला जो संप्रदाय कुठून सुरुवात झाली, तर त्या संप्रदायाची सुरुवात हंस ब्रह्म आत्री दत्त नारायण लक्ष्मण सखानंद शांतमाई बंडोबा केरोबा श्रीपाद रामदास नारायण आणि रोहिदास. माझे सद्गुरू सच्चिदानंद रोहिदास बाबा 15वे महापुरुष. आणि त्या बाबांच्या कृपेने त्यांनी दिलेलं नाम, त्यांनी दिलेला अनुग्रह, त्यांनी दिलेला अधिकार, त्यांनी दिलेलं सेवकत्व आणि यानुसार बाबांच्या कृपेने पंचीकरण झालेलं आहे. तसंच आता आपलं विचारसागर चालू आहे आणि विचारसागरामध्ये पहिल्या तरंगामध्ये ज्याचं वर्णन केलेलं आहे अनुबंध चतुष्ट अधिकारी वगैरे, आणि त्याच दुसऱ्या तरंगामध्ये वर्णन चालू आहे. आणि पूर्व पक्षीच्या मताने आज आपलं प्रयोजनाचे खंडन अशी शंका आहे. पूर्व पक्षी प्रयोजनाचं खंडन करत आहे, म्हणजे हे कशामुळे खंडन आहे आपल्यालाच शंका उत्पन्न होतात आणि आपल्याच शंका आपणच असणारं उत्तर प्रश्न घेऊन आपल्यालाच पडणारे जे प्रश्न असतात त्या प्रश्नाचं उत्तर अभिप्रेत परिहार या रूपानं साधू संतांनी त्या शंका घेतल्या आणि त्या शंका घेऊनच त्याचं उत्तर आपल्याला देत आहेत. तर पूर्वपक्षीचं मत असं आहे आजचं की प्रयोजनाचं खंडन. आता प्रयोजन तुम्हाला माहिती आहे, प्रयोजन काय या ग्रंथाचं? कारणासह जगनिवृत्ती आणि परमानंद प्राप्ती. कारणासह जगनिवृत्ती आणि परमानंद प्राप्ती याचा अर्थ सकल दुःख निवृत्ती आणि परमानंद प्राप्ती, यालाच शास्त्रामध्ये मोक्ष असं म्हणतात. तर हा जो मोक्ष आहे तो सर्व साधू संतांनी, सर्व वेदांनी, ब्रह्मसूत्रांनी, उपनिषदांनी, भगवद्गीतेनं सर्व हेच सांगितलेलं आहे. आणि एवढ्यांनी सगळ्यांनी सांगून सुद्धा पूर्व पक्षीनं असणारं या मताचं खंडन केलेलं आहे. फॅन बंद करू. तर याला शास्त्रामध्ये सकल दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती हा जे मोक्ष सांगितलेला आहे, या मोक्षाबद्दल शंका घेण्याचं कारण नाही तरी सुद्धा, कारण शंका घेण्याचं का कारण नाही, त्याचं कारण असं आहे की सर्व साधू संतांनी हेच सांगितलेलं आहे, वेदानं हेच सांगितलेलं आहे, उपनिषदाने हेच सांगितलेलं आहे, ब्रह्मसूत्राने हेच सांगितलेलं आहे की सकल दुःखाची निवृत्ती आणि परमानंदाची प्राप्ती हा मोक्ष सांगितलेला आहे. तरी सुद्धा पूर्व पक्षी शंका घेतोय की हे प्रयोजन तुमचं घडत नाही बाबा. का घडत नाही म्हणून सांगता येते, तर ते म्हणले सगळ्या जणांना सुखाची इच्छा आहे, सगळेजण सुख प्राप्त करण्याचा प्रयत्न करत आहेत, पण व्यावहारिक प्रयत्नानं सुख मिळालंय असं कधी घडलेलं नाही. व्यावहारिक प्रयत्नानं आपल्याला सुख मिळालं नाही म्हणून माऊली ज्ञानोबरांच्या वचनाप्रमाणे म्हणजे मृत्यू लोकी सुखाची कहाणी ऐकी जेल कवनाची श्रवणी कैची सुख निद्रा अंथरुणे इंगळाच्या. माऊली ज्ञानोबरांच्या वचनाप्रमाणे एकही मनुष्य सुखी दिसत नाही. जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारी मना तुची शोधोनी पाहे. मरेपर्यंत सुखाची इच्छा असते, त्याचाच अर्थ आपल्याला सुख मिळालेलं नाही. मग तो कितीही श्रीमंत असो, इतकेच काय सार्वभौम राजा असला तरी त्याची दुःख निवृत्ती झालेली दिसत नाही. याचे कारण जगत सतत्व बुद्धी आहे. जोपर्यंत जगत सत्व बुद्धी आहे तोपर्यंत दुःख निवृत्ती होणे शक्य नाही. आपण जगाला सत्य म्हणतो आहोत, तर जग जर सत्य असतं तर ते असंच राहिलं असतं, पण असंच हे राहत नाही. याच्यावरून जगत सत्व बुद्धी आपल्याला असते आणि म्हणून दुःखाची निवृत्ती होत नाही. त्याकरिता वेदांतशास्त्राने सर्व साधू संतांनी जगन मिथ्यात्व हा उपाय सांगितला. सर्व साधू संतांनी जगन मिथ्यात्व हा उपाय सांगितला. सर्वसामान्य माणसे मिथ्या शब्दाचा अर्थ नाशिवंत असा घेतात. सर्वसामान्य माणसं मिथ्या शब्दाचा अर्थ नाशिवंत असा घेतात, पण मिथ्या शब्दाचा अर्थ नाशिवंत असा नसून भरम असा आहे. तर घट फुटला म्हणजे घटाचा नाश झाला व दोरीवर भासलेला सर्प दोरीचे ज्ञान झाल्यानंतर नष्ट होत नाही, तर तो मिथ्या ठरतो. म्हणजे दोरीवर भासलेला सर्प भासण्यापूर्वी नव्हता, भासतो त्यावेळेसही नव्हता आणि दोरीचं ज्ञान झाल्यावर नव्हताच नव्हता. याला म्हणतात त्रिकालिक अत्यंतता अभाव. तसं हे सर्व जगत, या जगताचा त्रिकालिक अत्यंतता अभाव आहे. आता त्रिकालिक अत्यंतता अभाव आहे म्हणलं तर आपल्याला असं वाटतं की एवढं मोठं जगत दिसतंय, तर ते तुम्हाला मला अनिर्वचनीय असं दिसतंय आणि ते कल्पित असतंय, भासमान असतंय. अधिष्ठानावर जी वस्तू भासते ती कल्पित असते.
दोरी जर अधिष्ठान घेतलं सर्पाचं तर दोरीवर भासणारा सर्प कल्पित असतो, अधिष्ठान रूप असतो, म्हणूनच त्याला त्रिकालिक अत्यंतता भाव म्हणतात. आणि तसंच हे जगत दाखवण्याचा स्वभाव ब्रह्माचा आहे. ब्रह्मावर स्वरूप आपल्याला दाखवतंय म्हणजे आपल्याच कल्पनेनं आपल्याला जगत दिसत आहे, म्हणून जगाचा त्रिकालिक अत्यंतता अभाव आहे. तर वेदांत शास्त्रामध्ये सकल दुःख निवृत्ती आणि परमानंद रूप मोक्ष हे प्रयोजन साध्य होण्याला जगताविषयी वरील रज्जू सर्प दृष्टांताप्रमाणे मिथ्यत्व निश्चय हा उपाय सांगते. काय आपल्याला उपाय म्हणले याला एवढाच उपाय आहे की रज्जू सर्पाचा दृष्टांत देऊन त्याप्रमाणे हे जगत मिथ्या आहे असं ध्यानात घ्या. मिथ्या शब्दाचा अर्थ अध्यास, भ्रम असा होतो. आता भ्रम म्हणलं की आपल्याला दोरीचा दृष्टांत सांगितला, दोरीवर सर्प दिसतो रात्रीच्या वेळेस, तर तो सर्प आपल्याला खरा पाहतो त्यावेळेस खरा आहे असं वाटतं, पण त्याचं खरं जर असणारं दोरीचं स्वरूप जर कळालं म्हणजे दोरीचं जे आपल्याला अज्ञान झालेलं आहे त्या अज्ञानामुळे सर्प भासायला आहे. दोरीचं ज्या काय केलं तिकडं या तुम्ही पाठामध्ये डिस्टर्ब करतात, मग असं नसतं जमत, तसं पाठामध्ये डिस्टर्ब करू नये कधीच. तर मिथ्या शब्दाचा अर्थ अध्यास भ्रम असा आहे. अध्यासाचे दोन प्रकार आहेत, कार्य अध्यास आणि कारण अध्यास. आता कार्य अध्यास म्हणजे काय आणि कारण अध्यास म्हणजे काय हे ध्यानात घ्यायला हवं. कार्य म्हणजे आता आपण दोरीचा जर दृष्टांत घेतला तर दोरीवर जे सर्प भासतो आहे तो सर्प कार्य आहे, आणि दोरीचं जे अज्ञान आहे तर त्याला कारण असं म्हणतात. कोणत्या कारणानं सर्प दिसायला लागला तर दोरीचं अज्ञान असल्यामुळं सर्प भासायला लागला, सर्पाला कार्य असं म्हणतात आणि त्या दोरीचं जे अज्ञान आहे त्याला कारण असं म्हणतात. म्हणजे कारण अध्यास आणि कार्य अध्यास ध्यानात घ्यायचं. दृष्टांत दृष्टांत ध्यानात घेऊन सिद्धांत ध्यानात घ्यावा लागतो. मग आता तुम्हाला आम्हाला दोरीवरला सर्प कार्य अध्यास आहे आणि दोरीच्या अज्ञानानं आपल्याला सर्प भासतोय, म्हणजे कारण काय आहे तर दोरीचं अज्ञान. तसा इकडं सिद्धांत आहे ब्रह्मस्वरूपावर हे जगत दिसायलं ते कार्य आहे, ब्रह्मस्वरूपावर जगत दिसतंय ते कार्य आहे आणि ब्रह्मस्वरूपाचं अज्ञान हे कारण आहे. मग कार्य अध्यास आणि कारण अध्यास डोक्यात घ्या, हे शब्द.